मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र शासन परिवहन विभागातर्फे नव्याने सुरू केलेल्या विविध वाहनांसाठीच्या H S R P number plate वाहनधारकांना पुरवण्याची सुविधा म्हसवड येथे सुरू व्हावी अशी मागणी प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी केली आहे. महाराष्ट्रातील जानेवारी दोन हजार एकोणीस अगोदरच्या वाहनांना एच एस आर पी प्रकारची नंबर प्लेट नव्याने बसवण्याचा आदेश राज्य परिवहन विभागाने जारी केला आहे. या योजनेअंतर्गत माण तालुक्यासाठी केवळ दहिवडी येथे केंद्र नियुक्त केले आहे. माण तालुक्यात दहिवडी पंचक्रोशीपेक्षा म्हसवड पंचक्रोशीत वाहनांची संख्या जास्त आहे. विविध वाहनासाठी सदर नंबर प्लेट बसवण्यासाठी प्रथम ऑनलाईन करून मिळालेल्या नियुक्त तारखेला त्या ठिकाणी वाहन घेऊन जावे लागते. या प्रकारात प्रत्येक वाहनाच्या पाठीमागे वेळ, इंधन, मनुष्यबळ आणि पैसा त्याचा अपव्यय होत असून वाहनधारकाची प्रचंड गैरसोय होत आहे. म्हसवड परिसरातील हजारो वाहनधारकांना दहिवडी येथे जाणे अडचणीचे आणि खर्चाचे आहे. तसेच हिंगणी, कारखेल, शेनवडी येथून दहिवडीला जाणे अंतर खूपच लांबचे पडत आहे. म्हसवड परिसरातून दुचाकीपेक्षा चार चाकी मोठे वाहन, ट्रक, स्कूल बस, टेम्पो आणि तत्सम प्रकारातील वाहन दहिवडी येथे घेऊन जाणे खर्चाचे होत असल्याने वाहनधारक त्रस्त झालेत. त्यातच सदर नंबर प्लेट बसवून घेण्याचा कालावधी केवळ तीस जून पर्यंत शेवट आहे. म्हसवड परिसरातील वाहनधारकांची गरज लक्षात घेता सदर नंबर प्लेट पुरवण्याचे सुविधा केंद्र नव्याने म्हसवड येथे मंजूर होणे गरजेचे आहे. नवीन केंद्र शक्य नसल्यास आठवड्यात तीन दिवस म्हसवड आणि तीन दिवस दहिवडी अशी पर्यायी सेवा उपलब्ध व्हावी अशी मागणी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.